नवी मुंबईत लाचखोरीचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. सिडकोच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला सहा लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. भूखंडाची मोजणी करून त्याचा अधिकृत अहवाल देण्यासाठी ही लाच मागितल्याचा आरोप आहे. या प्रकरणात सिडकोचे भूमिलेख उपअधीक्षक दिलीप बागुले आणि त्याचा सहकारी कलीमुद्दीन शेख यांना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील नैना क्षेत्रात असलेल्या एका भूखंडाची मोजणी करण्यासाठी तक्रारदारांनी सिडकोकडे अर्ज केला होता. मात्र मोजणीचा अहवाल देण्यात जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात येत होती. आरोपी अधिकाऱ्यांनी हा अहवाल देण्यासाठी तक्रारदारांकडे तब्बल नऊ लाख रुपयांची लाच मागितली. चर्चा आणि तडजोडीनंतर हा व्यवहार सहा लाख रुपयांवर निश्चित करण्यात आला. त्यानुसार लाच स्वीकारण्याच्या तयारीत असतानाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचत दोन्ही आरोपींना रंगेहात पकडले. या कारवाईमुळे सिडकोच्या वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून पुढील चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सुरू आहे. The police news bureau, Navi Mumbai.